सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. मार्केट कमिटी व सहकारी संस्था या शेतकरी व सर्वसामान्यांसाठी असतात, मात्र यावर साखर सम्राटांचा या संस्थांवर डोळा असतो, हीच मोठी शोकांतिका असल्याचे कानडे यांनी सांगितले. त्या मानक दौंडी येथे कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होत्या. सभागृह कार्यालय सरकारी, मात्र नाव बापाचे. तुमचा खेळ आता संपत आला आहे. आता हीच जनता तुम्हाला हद्दपार करणार असल्याचं हर्षदा काकडे यांनी सांगितलं आहे. या मेळाव्यात भाऊसाहेब सातपुते, रमेश राठोड, भाऊसाहेब मडके, जगन्नाथ बापकर, अनिल महाराज मुंडे, देशमुख गुरुजी यांची भाषणे झाली. यावेळी जनशक्ती विकास आघाडीचे शिवाजीराव काकडे बोलताना म्हणाले, आमचे तिकीट हिसकावून नेले, मात्र आता जनतेनेच आम्हाला आता तिकीट दिलं असल्याचं हा आपला विजय निश्चित आहे. जिरायत भागाला वरदान ठरलेल्या निळवंडे प्रकल्पाच्या उर्वरित कामांसाठी केंद्र सरकारने नाबार्डच्या माध्यमातून आठशे कोटी रुपये मंजूर झाले असल्याची माहिती महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. या संदर्भात नामदार विखे पाटील यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांना पत्र देऊन निळवंडे प्रकल्पाच्या उर्वरित कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. याबाबत मंत्री नामदार विखे पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले असून नाबार्डच्या माध्यमातून केंद्र सरकारने निधी देण्यास मान्यता दिली आहे. नेवाशाच्या संत ज्ञानेश्वर सृष्टी आराखडा कामाच्या आढावा बैठकीत उपस्थित संत महंतांनी वर्षभरातून एकदा पैस खांबाची यात्रा व्हावी अशी मागणी केली. तसेच नेवाशातील ज्ञानेश्वर महाराज मंदिराकडे जाणारा रस्ता प्रशस्त असावा, श्रीरामपूरकडून येताना नदी काठावर पूल बांधण्यात यावा, नेवासा शहराबाहेरून बायपास रस्ता व्हावा, ज्ञानेश्वरीचे पारायण करणारे अभ्यासक यांची निवास व जेवणाची सोय व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. सोनोशी येथे निवृत्त शिक्षकाच्या घरी अनोळखी चोरट्यांनी घरफोडी करून तीन लाख आठ हजार रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेमुळे परिसरात चोरट्यांची दहशत पसरली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, भानुदास ज्ञानोबा दौंड हे निवृत्त शिक्षक सोनोशी येथे परिवारासह राहतात. चोरट्यांनी सोन्याचे झुंबर, वेल, नथ, गंठन, पोत दहा हजार रुपये रोख व साडेतीन हजारांच्या दोन साड्या अशा तीन लाख आठ हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे.
दौंड यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. श्रीगोंदा येथील नगरपालिकेच्या आरोग्य विभागातील कंत्राटी कामगारांचे पगार व इतर मागण्यांसाठी तीन दिवसापासून सुरू असलेले उपोषण अखेर मागे घेण्यात आले. भाजप युवा मोर्चेचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी यशस्वी मध्यस्थी करत नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच ठेकेदार यांच्याशी चर्चा करत दोन महिन्यांचा थकीत पगार देण्याचे ठेकेदाराने कबूल केल्यानंतर पालिका कामगाराकडून उपोषण स्थगित करण्यात आले. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. निवडणुकीच्या काळात राजकीय पक्षांना विविध परवानग्यांची गरज भासते. या परवानग्या राजकीय पक्षांना वेळेत मिळण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत एक खिडकी योजना राबवण्यात यावी. परवानग्या देताना त्या ऑनलाईन पद्धतीनेच द्यावा, अशी माहिती जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित निवडणूक निर्णय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी व समन्वय अधिकाऱ्यांच्या संयुक्त बैठकीत ते बोलत होते. महात्मा गांधीजींच्या अहिंसा सत्य या तत्वामध्ये जग बदलण्याची ऊर्जा आहे. या ऊर्जेचा सकारात्मक वापर केला तर जगातील अशांतता दूर होईल. प्रत्येकाने हे विचार प्रत्यक्ष कृतिशील आचरणात आणावे. यातून महात्मा गांधीजींना अपेक्षित रामराज्याच्या संकल्पनेतील भारत आणि जग घडवता येईल, असे प्रतिपादन इंडोनेशियाचे गांधी विचारवंत पद्मश्री अगुस इंद्रा उदयन यांनी केले. जैन हिल्स येथील गांधीतीर्थच्या कस्तुरबा सभागृह गांधी रिसर्च फाउंडेशन व जय हिंद लोकचळवळीच्या तीन दिवसीय ग्लोबल परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. राज्यातील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाचे अनुदान वितरणाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने नुकताच करण्यात आला. जिल्ह्यातील चार लाख बारा हजार तीनशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकशे एकोणतीस कोटी त्रेचाळीस लाख पंचवीस हजार अनुदान जमा करण्यात आले आहे. शिक्षकांनी इयत्ता तिसरी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीशी असभ्य वर्तन केल्याची घटना संगमनेर तालुक्यातील खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत घडली. या शिक्षकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता तिसरीच्या वर्गात शिक्षण घेणारी पीडित मुलगी नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास मंथन क्लासेसच्या मुलींसोबत तिचा राहिलेला गृहपाठ पूर्ण करण्यासाठी गेली होती व ती रोजप्रमाणे त्यांच्या शाळेच्या वर्गात बसली होती.
त्यानंतर सदर विद्यार्थिनी ही दुपारी जेवणाच्या सुट्टीत तिच्या दोन मैत्रिणींना घेऊन पळत पळत घरी आली. त्यानंतर सदर मुलीच्या आई वडिलांनी मुख्याध्यापकांना घडलेला प्रकार सांगितला. काँग्रेस नेते राहुल गांधी सकाळी काय बोलतात आणि संध्याकाळी काय बोलतात याचे त्यांनाच भान नाही. देशात काय बोलावे आणि देशाबाहेर काय बोलावे हे गांधी यांना उमजत नाही. वॉशिंग्टनला जाऊन आरक्षण रद्द करण्याची भाषा करणारे आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आरक्षण मर्यादा ओलांडण्याची भाषा करत आहे. मात्र महाराष्ट्रातील जनता आता दूधखुळी राहिली नसल्याची टीका महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.